तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गेले दोन चार दिवस अनेक वर्तमानपत्रामध्ये या विभागाचे आमदार आणि शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्यावरती जे टीका केली जाते, ही टीका अत्यंत निषेधार्थ आहे. महायुतीचा धर्म पाळल्यानंतर जे टीका करणारे आहेत आणि करते टीका करते आहेत, यांना कोणत्या प्रकारचा अधिकार आहे की पक्षाने त्यांनी सांगितले त्यांना की तुम्ही महायुतीचा धर्म न पाळता वारंवार नेते मंडळीवरती आरोप करा, अशा प्रकारची भूमिका असेल तर त्याने ती जाहीर करावी आणि जाहीर करून दाखवावं की आम-, हा महायुतीचा धर्म आम्ही ह्या ठिकाणी पाळत नाही आहे. आणि अशामुळे या ठिकाणी जो संभ्रम निर्माण झालेला आहे जनतेमध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये दुही निर्माण करण्याचा जो प्रयत्न जे काही लोक करतायत ते माझ्या दृष्टीने आणि आमच्या सर्वांच्या दृष्टीने आणि पक्षाच्या दृष्टीने निषेधार्थ आहे आणि त्यांनी महायुतीचा धर्म पाळावा अशा प्रकारची आमची विनंती आहे. गेल्या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी दीपकभाई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीचं काम केलं आणि त्या ठिकाणी आदरणीय नारायण राणे यांना या विभागातून प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वी पदवीधर मतदारसंघाची सुद्धा निवडणूक झाली, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही महायुतीचा धर्म पाळला आणि महायुतीच्या प्रमाणे प्रामाणिकपणे दीपकभाई असू द्या आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते असतील यांनी प्रामाणिकपणे काम करून या ठिकाणी निरंजन डावखरेंसुद्धा या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने मतदान केलं. आणि अशा पद्धतीने होत असताना राजन तेली महायुतीचा कोणताही धर्म पाळत नाही की त्यांना कोणा कोणत्या प्रकारे वर्ण काही सूचना आहेत की अशा प्रकारचे महायुतीमध्ये दुफळी निर्माण करावी, महायुतीमध्ये भांडण लावणं अशा प्रकारचं जर काय त्यांचं म्हणणं असेल तर त्याने ते जाहीर करावं आणि सांगावं की आम्ही हा महायुतीचा धर्म पाळणार नाही. आम्ही सुद्धा त्या पद्धतीने सुद्धा वरिष्ठांशी सुद्धा चर्चा केलेली आहे, वरिष्ठांपर्यंत सुद्धा सांगितलेलं आहे की आमच्या नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप किंवा कोणतीही टिप्पणी करणं योग्य नाही, त्याची दखल घ्यावी. हे सुद्धा आम्ही या ठिकाणी काही ह्या गोष्टीला सुद्धा गप्प बसणार नाही अशा प्रकारचं आम्ही मी त्यांना विनंती केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.